नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यात विकासाची पर्वणी साधण्यासाठी आनंद भरोसे यांना मतदान करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन. परभणी जिल्ह्यात विकासाची पर्वणी साधण्यासाठी आनंद भरोसेंवर विश्वास ठेवून येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हाला मतदान करा, असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांच्या प्रचारार्थ परभणी येथे आयोजित जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली. त्यांच्याकडून महायुतीच्या योजना या चोरण्यात येत असल्याचे सांगून त्यांच्याकडून देखील आता 3000 रुपये या महिलांना देण्याची घोषणा करण्यात आली आहे. परंतु कॉपी करून कोणी पास होत नाही असे सांगून लाडक्या बहिणींसाठी माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने केवळ सुरूच केली नाही तर त्याची अंमलबजावणी देखील सुरू आहे. त्याप्रमाणे बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा होत आहेत. मात्र विरोधक या 1500 काय होतं अशी विचारणा करत आहेत. मात्र तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांना या 1500ची किंमत काय करणार असे सांगून काहीही होऊ द्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि शेतकरी यांच्यासाठी सुरू केलेल्या योजना या बंद होऊ देणार नाही अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. परभणीतील उमेदवार आनंद भरोसे हा भरवशाचा माणूस आहे. आनंद भरोसे यांना मत म्हणजे एकनाथ शिंदे यांना मत असा विश्वास ठेवून 23 नोव्हेंबर रोजी विजयाचा जल्लोष साजरा करायला आपण स्वतः तुमच्यासोबत परभणीत असू अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले,
आता त्यांनी पण म्हटलंय 3000 रुपये आम्ही देणार. अरे तुम्ही कुठून देणार? आम्ही तर देणं कधीच सुरू केलंय. म्हणजे आपल्या योजना चोरायच्या आणि वचननामा बनवायचं, हा देश राज्यातला एक पहिली घटना. कॉपी करून पास होता येत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की 1500ची किंमत त्यांना काय कळणार? सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना 1500ची किंमत नाही कळणार, पण माझ्या लाडक्या बहिणींना 1500ची किंमत बरोबर कळते आहे.
हा एकनाथ शिंदे पण शेतकरी कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातून मुख्यमंत्री झालेला एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून जेव्हा मला तसा अधिकार मिळाले, जेव्हा काही करण्याची संधी आली, त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणीसाठी आम्ही योजना राबवली. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी कोर्टात जाऊ दे, कुठेही जाऊ दे, पण माझ्या लाडक्या बहिणीची योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. विरोधी पक्ष म्हणतोय सरकार त्यांचं महाविकास आघाडीचं आलं की या लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकरी सगळ्यांच्या योजना ज्या केल्या आपण त्याची चौकशी लावू. आणि जे दोषी अधिकारी आहेत, ज्या राज्यकर्त्यांनी सुरू केलं म्हणजे आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कोणाला धमकी देताय? कोण तुमचं ऐकतोय? कुठल्या तुम्ही सरकारमध्ये येणार? काय तुम्ही केलंय? आणि जर माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांसाठी आणि लाडक्या शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार. अरे कसल्या धमक्या देताय, कुणाला देताय? अरे आम्ही संघर्षातून मोठे झालो, इथं आलोय, आंदोलन करून मोठे झालोय आणि असल्या पोकळ घोषणांना आम्ही भीक घालत नाही. आणि तुम्ही जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत माझ्या केसालाही कोणी धक्का लावायची हिंमत करणार. आणि म्हणून ही पंचसूत्री म्हणजे थापासूत्री आहे. म्हणजे आपण जे केलं, बहिणींच्या खात्यात हप्ते भरणारं आपलं सरकार आहे, घरात बसून हप्ते घेणारं सरकार नाही. म्हणून 5 हप्ते आपण बहिणींच्या खात्यात दिले. मला माहीत होतं नोव्हेंबरचा हप्ता अडवतील, आचारसंहिता म्हणून बाजूला आणतील, त्यात मांजर आडवं घालतील. पण आम्ही सांगितलं अधिकाऱ्यांना ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही देऊन टाकला. ही देण्याची वृत्ती आहे, आमची नियत साफ आहे, नियत साफ आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मला आपल्याला विनंती करायची आहे, मला परत प्रधानमंत्री महोदयांची सभा तिथे पोचायचं आहे आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेत नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, आनंद भरोसे हा भरोश्याचा माणूस आहे. याच्यावर तुम्ही भरोसा करा, त्याच्यावर भरोसा म्हणजे एकनाथ शिंदेवर भरोसा.
आपल्या प्रास्ताविकात उमेदवार आनंद भरोसे यांनी नागरिकांशी संवाद साधला. जिल्ह्यातील झालेल्या बकाल परिस्थितीवर त्यांनी भाष्य केले. एक वेळेस आपल्याला संधी द्यावी, धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून आपल्याला विजयी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या सभेला माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, प्रचारप्रमुख राजीव कापसे, भास्कर लंगोटे, जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, युवा सेना जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे, धम्मदीप रोडे, माजी नगरसेवक शिवाजी भरोसे, रितेश जैन, राधाजी शेळके, डॉक्टर सुनील तुरकमाने आदी पदाधिकारी उपस्थित होते.